आदिनाथ कारखान्याचे संचालक नवनाथ बापू झोळ, प्राध्यापक रामदासजी झोळ, वाशिंबे गावचे माजी सरपंच अनिरुद्ध झोळ, त्याचबरोबर आमचे मित्र कृषी मित्र ॲग्रीबॉस झोळ साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले वांगी गावचे सुपुत्र आणि वांगी भागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शहाजी सर, बंदरगावचे आमचे मित्र हरिभाऊ मंगवडे, या गावचे सुपुत्र बाळकुन बापू सरडे भाऊसाहेब, मकाई कारखान्याचे संचालक, त्याचबरोबर या ठिकाणी चिकलठाण आणि चिकलठाण पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर पत्रकार मित्रांनो, आज प्रथमतः 1 जानेवारी 2026 या निमित्तानं मी सुरुवातीला सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी नवीन वर्षाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना आरोग्यदायी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आज आपण या ठिकाणी प्राध्यापक रामदासजी झोळ सर यांच्या फाउंडेशनच्या मार्फत या ठिकाणी दिनदर्शिका लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आपण तालुक्यात काम करत असताना प्रत्येक गावचा विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर जे काय तालुक्यातील कुटुंब आहेत किंवा जे काय कुटुंबाचे जे आर्थिक स्तर हा सुधारला पाहिजे, त्या माध्यमासाठी गावागावातला विकास या ठिकाणी झाला पाहिजे आणि ते काम सातत्याने या 7-8 वर्षात झोळ सर आपल्या आपल्या पद्धतीने करायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
जोळ सरांनी आज तागायत त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी तालुक्यात वृक्षारोपणचं काम असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी जवळजवळ माझ्या माहितीनुसार 17,000 विद्यार्थ्यांसाठी शालेयोपयोगी साहित्य पण आपण फाउंडेशनच्या माध्यमातून दिलंय. त्याचबरोबर बाकड्यांचं वाटप असेल, तुमचं चारा टंचाई झाली त्यावेळेस चाऱ्याचा प्रश्न असेल, आता मध्ये सीना नदीला पूर आला त्यावेळेस त्यांना पूरग्रस्तांना आर्थिक मदत असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करत आलात सर. परंतु जनता तुम्हाला काही तेवढे त्या सक्षमपणे साथ काही देत नाही. माझी विनंती आहे आपणाला की आपण असंच काम करत राहा. एक ना एक दिवस बरोबर तुमच्या बरोबर जनता आल्याशिवाय राहणार नाही. आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी विषय मांडला, जिल्हा परिषदचे इलेक्शन लागले, हे काय राजकीय स्टेज नाही सर, तरी पण तुम्ही उल्लेख केला, त्यामुळं मी तुम्हाला आवर्जून सांगतो, सिनेमातले चित्र, नाटकातली पात्र आणि राजकारणातले मित्र काही कधी खरी नसते, योग्य टायमिंगला बदलते ती. त्यामुळं तुम्ही काय काळजी करू नका. अजून इलेक्शन जाहीर होतंय, बघू बसून काहीतरी करून काहीतरी घोळ घालूच, असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. राजकारण करत असताना विकासाच्या बाबतीत नेहमी विकास हा डोळ्यासमोर ठेवून आपण त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. नाहीतर नुसता मोठापणा मिरवण्यासाठी हा राजकारण काय हा पेशा नाही. ज्याला मोठापणा मिरवायचा त्यांनी उद्योगपती व्हायचं, जमिनी घ्यायची अशी 500 एकर भाऊसाहेब, आणि मग मोठापणा मिरवायचा. कारण राजकारण करत असताना नेहमी असं बारक्यावणीच राहून लोकांची सेवा करण्याची धमक त्या माणसामध्ये असलं पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने करताय. म्हणून मी या ठिकाणी काल सरांचा फोन आला, बाबा तुम्हाला यावं लागतंय, मी म्हणलो येतो, मला काय अडचण नाही. म्हणजे तुमच्या बाबतीत मला काय म्हणजे आता दिनदर्शिका लोकार्पण करायला यायला काय अडचण होती, पुढचं पुढे बघू. मी या ठिकाणी सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि सर, तुम्ही आम्हा सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचं आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.